महिलांसाठी आनंदाची बातमी. आता केडगावला सर्व बेसिक व ॲडव्हान्स सर्व्हिस कोर्स फॅसिलिटी उपलब्ध असलेले एकमेव ठिकाण म्हणजे सृष्टी ब्युटी अँड अकॅडमी. आतापर्यंत या अकॅडमीमध्ये शेकडो महिला व तरुणींनी घेतला प्रशिक्षण आणि सुरू केला स्वतःचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय. आपणही सृष्टी ब्युटी अँड अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन खात्री करून घेऊ. केडगावलाच basic to advance service course उपलब्ध करून देत आहेत सृष्टी ब्युटी अँड अकॅडमीच्या ओनर, प्रिन्सिपल व डायरेक्टर निर्मला गायकवाड यांच्याशी रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी संपर्क साधून त्यांच्याकडून सृष्टी ब्युटी अँड अकॅडमीच्या संबंधात अधिकची सविस्तर माहिती जाणून घेतली. या अकॅडमीबाबत स्वतः निर्मला गायकवाड यांनी रेड न्यूजशी बोलताना सांगितले की,
नमस्ते, मी सृष्टी ब्युटी अँड अकॅडमीची ओनर, प्रिन्सिपल आणि डायरेक्टर. माझ्या सलोनमध्ये सगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस होतात. त्याचबरोबर माझी अकॅडमी आहे. तर अकॅडमीमध्ये आत्तापर्यंत 500पेक्षा जास्त मुलींना मी प्रशिक्षण दिलेलं आहे आणि माझ्या इकडे बेसिक टू ॲडव्हान्स सगळे कोर्सेसही होतात. त्याचबरोबर माझ्या सलोनमध्ये सर्व प्रकारच्या बेसिक टू ॲडव्हान्स सर्व्हिस होतात. प्रत्येक क्लायंटच्या डिमांड अकॉर्डिंग मी सगळ्या सर्व्हिसेस माझ्या सलोनमध्ये ठेवलेल्या आहेत, जेणेकरून क्लायंटला कुठेही जायची गरज नाही पडणार. सगळ्या सर्व्हिस आपल्याला आपल्याच सलोनमध्ये, माझ्याच सलोनमध्ये भेटणार. आणि त्याचबरोबर सर्व प्रकारचे क्लासेस होतात. त्याचबरोबर माझ्या इथे मी ब्राईड 1000पेक्षा जास्त नववधूंचा मेकअप केलेला आहे ब्राईड्सचा. त्यामुळे तुम्ही केडगावमध्ये असं सलोन मला तरी वाटत नाही की असेल कुठे, कारण सगळ्या सर्व्हिस, सर्व फॅसिलिटीज तुम्हाला इथे नक्कीच भेटणार. तर तुम्ही सृष्टी आणि ब्युटी अकॅडमीला नक्की व्हिजिट द्या आणि तुम्ही सगळ्या सर्व्हिस बघा. त्याचबरोबर अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेऊन बघा. खूप छान असे मी मुलींना आत्तापर्यंत एज्युकेशन दिलं आहे आणि सर्व माझ्या ज्या पण मी मुलींना एज्युकेशन दिलं आहे त्या सर्व त्यांच्या म्हणजे त्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित असे सलोन टाकलेत आणि ते एकदम प्रोफेशनल झालेले आहेत. तर मला असं वाटतं तुम्ही माझ्या केडगावमध्ये फर्स्ट आणि पहिलेच असं सलोन आहे, अकॅडमी आहे, जिथे एवढं सुंदर असं छान प्रोफेशनली शिकवलं जातं. तर तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट द्या. सृष्टी ब्युटी अँड अकॅडमीला नक्कीच व्हिजिट द्या.